हॅलो, नमस्कार. मी reshma shelke Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि मी व्लॉग जिथे एंड केला होता तिकडनं स्टार्ट केला आहे, कारण खूप जण माणसं घरात ये जा करतायत. मला प्रॉपर शूट करता येत नव्हतं, पण लग्नघर म्हणाल तर खूप सारी कामं असतात आणि आम्ही सुना म्हणू तर असं बसून चालणार नाही, म्हणून मी अगोदर गेली होती खालची, म्हणजे खालच्या घरामध्ये गेली होती, कामं वगैरे आवरली. खूप सारी कामं होती तर ती थोडी आवरली. त्यानंतर मग मी आयुष झोपला होता, त्याच्यानंतर म्हटली चला ठीक आहे त्याला घेऊन जाऊ, तर चहा वगैरे पियाली आणि त्याला घ्यायला आली होती. आणि दीपकसुद्धा म्हणजे आमच्या म्हणजे माझे सासरे वगैरे बसले होते, त्याच्यामुळे म्हणून मी खालती गेली नाही, तर तो अयांश राहू शकला नव्हता. तरी ते आली वगैरे लसूण वगैरे सोलायला बसली होती. माझ्या नंदा खूप साऱ्या नंदा आहेत, दीर माझे कमी असेल पण नंदा खूप साऱ्या आहेत मला. तर त्या सगळ्या एकत्र आल्या होत्या. ज्यांच्या घरामध्ये लग्न आहेत, म्हणजे सख्या काकांच्या मुलाचं लग्न होतं, तर त्यांच्या बहिणी खूप साऱ्या आहेत. तर ह्या एकत्र बसून माझी सासू, माझ्या दोन सख्या नणंद आणि बाकीच्या ज्या चुलत नंदा आहेत त्या बसून एकत्र लसूण सोलत होते. त्यांची पण मुलं होती, म्हणजे खूप मोठी मोठी होती. लहान म्हणाल तर आम्हीच होतो घरामधले, पण त्यांची मुलं खूप मोठी मोठी होती. आणि आयुष बघा इकडे तिकडे फिरतो आहे, भीती वाटते कुठे धड पडेल वगैरे काय, तर त्याची मला फार भीती वाटत होती. आणि ह्या ज्या मुली आहेत गावातल्या मुली, इथे पद्धत आहे की गावातल्या मुली येऊन ना जे मुंडवळा वगैरे करायचं कामं असतात ना त्या करतात. त्याच्यानंतर त्यांचा मानपान दिला जातो. त्यानंतर त्याला मेहंदीचे कोन, त्यांना चहा, म्हणजे त्या समोरून बोलणार आम्हाला चहा पाहिजे, त्याच्यानंतर आम्हाला मेहंदी काढण्यासाठी मेहंदी पाहिजे. खूप साऱ्या गोष्टी असतात इथे ज्या मला बघायला मिळाल्या. आणि त्याच्यानंतर मग त्यांची म्हणजे माझे दीर आहे ज्यांचं लग्न आहे त्याची पूजा केली जाते. आणि इथे वेगळ्या पद्धतीने ह्याला वेगळं नाव म्हटलं जातं. मुलाची अंघोळ वगैरे केली जाते, तिची पूजा वगैरे केली जाते. आणि माझ्या माहेरी ना लिंबाच्या पाण्याने अंघोळ घातली जाते, तीही लग्नाच्या सकाळी अगोदर केली जाते. आणि ह्यांची जी अंघोळ आहे ती आदल्या दिवशी केली जाते. तर सगळी जेवढा पण सवासणी आहेत ना त्यांची पूजा करून घेत आहेत. आणि त्यांचं म्हणजे नारळाचं दूध वगैरे असतं ना त्याचं काढून त्यांना पहिलं त्याच्याने अंघोळ केली जाते. आणि त्याच्यानंतर मग प्रॉपर त्यांची पूजा वगैरे करूनच सगळं केलं जातं. आणि ते बघा आचारी लोकांची खूप सारी अशी कामं चालू होती. स्वयंपाक वगैरे रात्रीपासून तयार करणं, वाटण वगैरे सगळं बनवणं. आणि फार थंडी लागत होती, म्हणजे संध्याकाळ झाली ना की इकडे खूप असं वातावरण वेगळं असतं. तर दुपारी ते थोडंसं ना गरम होत होतं, कारण की आम्ही शहरातून आलो होतो त्याच्यामुळे. आता बघा ह्या मुलींचे एक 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 बघा त्यांना काही काही गोष्टी हव्या होत्या तशा त्या ऑर्डर देत होत्या. तर मला पण बघून हे छान वाटलं की चला गावातल्या मुली आहेत, त्यांचा पण खूप मोठा मानपान असतो. आणि त्यांना कोणी बोललं ना तर त्या लगेच म्हणजे हे होतात की आम्ही नाही हे करणार म्हणून असं होतं. तर त्यांना मानपान ठेवणं त्यांचं फार महत्त्वाचं आहे, हे मला बघायला फार आवडलं. नाहीतर आमच्याकडे असं काही होत नाही. तर प्रत्येक ठिकाणी त्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, रिच्युअल्स असतात, ते बघायला खूप सुंदर वाटतं. आणि त्यानंतर मी काही शूट केलं नव्हतं. सो दुसऱ्या दिवशी सकाळी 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 उठून पाणी वगैरे भरलं. इथं सध्या थोडा पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून पाणी वगैरे थोडं आलं होतं तर भरलं. आणि आमच्या घरामध्ये नवरी उतरणार होती म्हणून थोडं क्लिनिंग वगैरे केलं, चहा वगैरे पिऊन आली होती मी ऑलरेडी. आणि सकाळ सकाळपासून तयारी करायची असते म्हणून मी साडी घातलेली आहे, कारण आता हळद लावायची आहे, ओटी वगैरे भरायची आहे, मळवट भरायची आहे. इथे ना एक वेगळी गोष्ट म्हणजे मला फार आवडली की जेवढा पण स्त्रिया असतात ना त्यांच्या कपाळाने कुंकवाचा मळवट भरला जातो. तर ह्या ज्या आत्या आहेत माझ्या, म्हणजे दीपकच्या आत्या आहेत, त्या सगळ्यांच्या ओटी भरणार. एका साईडला एका बघा द्रोणामध्ये हळद कुंकू आहे. पहिली देवघरामध्ये बसून हळद लावली जाते, त्याच्यानंतरच मुलाला बाहेर काढलं जातं. एक ट्रेंड म्हणून बोलतात ना, आज ह्याची हळद आहे, मोठं असं पॅम्पलेट लावून बोलतात ना, तसं केलं होतं. तर त्याची पण ना असं हळद समारंभ असा हे केला होता आणि बायका येऊन बाहेर मस्त अशी गाणी गात होते. बघा सगळ्यांचे असे मळवट भरलेले होते, कसले भारी वाटत होते. पण तो मळवट ना एकदा तेल म्हणजे तेलाने भरला जात असायचा, पण गरमीमध्ये समजा आपल्या स्किनला तेल वगैरे लागलं, म्हणजे तेल वगैरे सुटलं किंवा पाणी वगैरे सुटलं, तर तो पूर्णपणे मळवट ना म्हणजे पूर्ण रेड होऊन जातो, तो जात नाही. आणि आता त्याला आम्ही दोघं हळद लावून घेतो आहे. खूप छान वाटतं आणि वारा पण फार छान सुटला होता. सकाळ दुपारचं थोडंसं गरम झालं होतं, प्रचंड गरम झालं होतं, तरी ते दीपकला सगळी हळदीने हे भरत होती. आणि बघा माझ्याही कपाळाला छान असं रेघाटलं होतं. मी तरी कमीच लावायला सांगितलं होतं, पण बाकीचे ज्या आपल्या माझ्या सासू वगैरे आहे, आत्या सासू वगैरे आहेत, तर त्यांचे पूर्ण मळवट भरले होते. आणि ही जी मुलगी, नवरी मुलगी आलेली आहे, घोड्यावर बसून आलेली आहे, खूप अशी एकदम नाजूक सारी अशी माझी जाऊ दिसते आता. आता ती माझी छोटी जाऊ झाली, तर खूप छान दिसत होती, एकदम नाजूक सारी आहे ती. आणि त्यांचा जो ठिकाण आहे म्हणजे नवरीसाठी घर आम्हाला म्हणजे आमचंच दिलं जातं त्यांना, म्हणजे पूर्णपणे त्या नवरीची हळद, देवाची पूजा करणं, तिचं तयार करणं, हे सगळं आमच्या घरामध्ये होतं.
हे जे करतायत ना, म्हणजे झाडं वगैरे आणून सजवलेली आहेत ना, ह्याला खेळे म्हणतात. म्हणजे नवऱ्याच्या बहिणी असतील, सख्या असतील, चुलत असेल, जेवढ्या पण असतात ना, तर मग त्या स्वतःचं एक झाड स्वतंत्र असं तयार करतात. त्यामध्ये भातुकलीच्या वस्तू असतात, मानपानाच्या साड्या म्हणजे पोशाख असतो, त्यानंतर बलून्स वगैरे असतात आणि त्यानंतर केळवणाच्या ज्या वस्तू आपण बनवलेल्या असतात ना, खारी म्हणजे ह्या असू दे, नेरव्या असू दे किंवा अजून काही, तर त्यांना बांधल्या जातात आणि ती झाडं अशी नाचवली जातात. तर खूप सुंदर असतं. माझ्या दोन नंदांनी दोघींनी केलं होतं आणि ज्यांचं लग्न होतं त्यांच्या सख्ख्या बहिणी त्यांनीसुद्धा ते केलं होतं. तर खूप सुंदर होतं. बघू शकता किती सारी अशी झाडं ती एकत्र होती आणि त्यानंतर नाचवायची देखील असतात. तर ती म्हणजे त्यांचे मिस्टर म्हणजे नंदांचे मिस्टर किंवा त्यांची मुलं किंवा अदर दॅन कोणीसुद्धा भावांनी नाचवली तरी चालते. तिथे नवऱ्याला हळद लावून नाचवत आहेत आणि तिथे सगळीजणं नाचत आहेत. हे जे व्हाईट कलरचं शर्ट घालून बसले आहेत ते माझे मोठे नंदया आहेत आणि त्यांचा मुलगा पिंक टी शर्ट घालून आहे. तर सगळी नाचवत आहेत खूप सारे. आता मी ह्या माझ्या ज्या नंदा मोठमोठ्या ज्या नंदा आहेत त्यांना तर मी आत्ताच म्हणजे लग्न झाल्यावरती लग्नाला आल्या तेव्हाच मी ओळखते. त्या अगोदर मी नव्हती, त्या पण खूप लांब लांब वगैरे राहतात, त्याच्यामुळे ओळख सध्या आत्ताच झालेली आहे. पण त्या माझ्या सख्या आहेत, सख्या चुलत आहेत आणि ते माझे नंदया व्हाईट टी शर्ट घालून आहेत. तर ते खूप <laughs> फुल फॉर्ममध्ये नाचत आहेत आणि त्यांचा मुलगा सोबत नाचत आहेत. खूप भारी वाटतं हे सगळे खेळ वगैरे बघून. हा खूप मोठं त्यांचं पद्धत असते जी बहिणीने भावाला केलेली असते. भातुकलीच्या खेळापासून, वस्तूंपासून त्यांचं मानाच्या वस्तू वगैरे देणं, केळवणं वगैरे केलं, त्या वस्तू एकत्र करून करणं हे खूप भारी वाटतं बघायला एकदम. आणि मोठमोठ्या ताशांच्या आवाजाने नाचायचं त्याच्यावरती खूप भारी वाटतं हे.
आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रखमा पुत्र वडील त्यासी भुसणे कोरियात सदा शुभलग्न सावधान.
सो फायनली माझ्या धीराचं लग्न झालेलं आहे. काकांच्या घरातलं हे शेवटचं लग्न होतं आणि माझ्या सख्ख्या धीराचं आणि नंदाचं बाकी आहे, तर त्यालासुद्धा फार धमाल येईल. आणि हे खूप छान मस्त असं पार पडलं आणि मला स्वतःला मी कशी तयार झाली हे दाखवता आलं नाही. सो मी अशी छान तयार झाली होती आणि माझी नणंद खूप सुंदर दिसते, जिचं लग्न नाही झालं आहे, खूप मस्त अशी बार्बी मॉडेल दिसत होती, खूप सुंदर दिसत होती. आणि संध्याकाळ वगैरे सगळी झाली होती, जेवढं जमलं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला होता. दुपारी फार फार गरम होत होता, तर संध्याकाळ झालेली आहे. आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.